आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की सारंग हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतो, त्याच्यावरती उपचार चालू असतात आणि त्याच वेळेला वेश बदलून तिथं ऐश्वर्या सारंगला भेटण्यासाठी आलेली असते. बाहेरच सौमित्र आणि ऋषिकेश सुद्धा असतो, परंतु त्यांची नजर चुकवून ऐश्वर्या सारंगजवळ पोहोचते तर सारंग हा झोपलेला असतो. ऐश्वर्या सारंगला उठवत असते, परंतु सारंगला झोप लागल्यामुळं त्याला जाग येत नाही आणि म्हणून मग ऐश्वर्या सारंगच्या तोंडावर पाणी मारते. तसं लगेच मग सारंगला जाग येते आणि सारंग तिथं ऐश्वर्याला बघून खूपच खुश होतो. सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही आलात, परंतु या वेशामध्ये पण खूप छान दिसताय. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मला कोणी ओळखू नये ना म्हणून मी अशा अवतारामध्ये आले. त्यावर सारंग म्हणतो, मी सुद्धा खूप छान नाटक केलं, अगदी तुम्ही सांगितलं होतं ना तसाच मी प्लॅन पूर्ण केला. पूर्ण सील कप सिरपची बाटली प्यायलो. अगोदर थोडासा त्रास झाला, उलटी आल्यासारखं झालं, परंतु तुमच्यासाठी मी प्यायलो. ते प्यायल्यानंतर मी बेशुद्धच होणार होतो, मला चक्कर येत होती आणि मग मी खाली पडलो. मग ऐश्वर्या म्हणते, मग तुम्ही ती कप सिरपची बाटली हातात घेऊन खाली पडलात का? तेव्हा सारंग म्हणतो, नाही, चक्कर यायच्या आधी जस्ट 1 मिनिट मी ती बाटली बेडखाली फेकून दिली आणि विषाची बाटली हातात घेऊन मी खाली पडलो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय तुम्ही ती बाटली बेडखाली फेकून दिलीत? तेव्हा सारंग म्हणतो, हो, कोणाला सापडणार नाही, काळजी करू नका, मी पूर्ण आतमध्ये सारली ती. ते ऐकून ऐश्वर्या खूप शॉक होते आणि म्हणते, या मूर्खाने अनेक मूर्खपणा केला आणि म्हणते, जे कोणाला सापडत नाही ना ते त्या जानकीला सापडतं. तुम्ही असं का केलं सारंग, ती बाटली तुम्ही बेडखाली नाही टाकायला पाहिजे होती. तेव्हा सारंग म्हणतो, सॉरी सॉरी, काही गडबड झाली का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, गडबड तर झालेलीच आहे. आणि तिच्याजवळची रुमालातली एक गोळी काढत सारंगला देत म्हणते, सारंग ही गोळी घ्या. तेव्हा सारंग म्हणतो, कसली गोळी ही? त्यावर मग ऐश्वर्या म्हणते, आता तुम्ही जो काही घोळ घातलाय ना तो तरी मला निस्तरावा लागणारच आहे, त्याआधी ही गोळी घ्या. सारंग ती गोळी घ्यायला नकार देत असतो. ती गोळी घ्यायला सारंग नाही म्हणत असतो. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, मग मी तुम्हाला त्या घरामध्ये नको आहे का? मी तुम्हाला तुमच्यासोबत नको आहे का? असं इमोशनल ब्लॅकमेल करत ऐश्वर्या सारंगला ती गोळी घ्यायला भाग पाडते. सारंगने ती गोळी घेतल्यानंतर ऐश्वर्या सारंगला म्हणते, आता ही गोळी घेतल्यानंतर तुम्हाला अगोदर थोडासा त्रास होईल, पण नंतर एकदम तुम्हाला खूप बरं वाटेल, घाबरू नका, घाबरायचं काहीच कारण नाही, मी आहे तुमच्यासोबत, असं म्हणून ऐश्वर्या मग सारंगला ती गोळी खायला लावते. परंतु जानकीला मात्र ऐश्वर्याच्या आणि सारंगच्या या प्लॅनचा पूर्णपणे डाऊट आलेला असतो आणि तेच जानकी सौमित्र आणि ऋषिकेशला सांगण्यासाठी हॉस्पिटलमध्ये येते.